नमस्कार मंडळी, संपूर्ण सिनेसृष्टीची आई मा म्हणून सीमा लागू यांना ओळखले जाते. त्यांना आईच्या भूमिकेमुळेच सिनेसृष्टीत ओळख मिळाली. त्यांनी हिंदी तसेच मराठी चित्रपट मालिकांमध्ये आपल्या अभिनयाची छाप उमटवली होती. मराठीमध्ये अरे संसार संसार, आई शपथ, आपलं घर, शुभमंगल सावधान, जीवलगा, कवट्या महाकाळ यासारख्या चित्रपटांमध्ये त्यांनी दर्जेदार भूमिका साकारली होती. हिंदी मालिका तू तू मैं मैं या मालिकेमुळेच त्या घराघरात जाऊन पोहोचल्या. मराठी रंगभूमीचा वारसा त्यांना त्यांच्या आईकडूनच आला होता. रीमा लागू या मूळच्या गिरगावच्या होत्या. रीमा लागू सुरुवातीला बँकेत नोकरी करत होत्या, पण त्यांचा कल जास्त अभिनय क्षेत्राकडेच होता. त्यामुळे त्यांनी नोकरी सोडून कलाक्षेत्रच निवडले. रीमा लागू यांनी हिंदी चित्रपट जसे की हम आपके है कौन, हम साथ साथ है, जिस देश में गंगा रहता है, वारस, कुछ कुछ होता है यासारख्या अनेक दर्जेदार चित्रपटामध्ये त्यांनी आईची उत्तम भूमिका साकारली होती. मात्र या हरहुन्नरी अभिनेत्रीचे पती नेमके कोण आहेत हे आज आपण जाणून घेणार आहोत. तर मंडळी, रीमा लागू यांच्या पतीचे नाव विवेक लागू आहे. ते देखील एक अभिनेते होते. दोघांचा प्रेमविवाह झाला होता. दोघांना मृण्मयी नावाची एक मुलगी देखील आहे. मृण्मयी एक थिएटर कलाकार, दिग्दर्शक आणि चित्रपट अभिनेत्री देखील आहे. रीमा लागू आणि विवेक लागू यांचा काही कारणास्तव घटस्फोट झाला होता. रीमा लागू हयात नसल्या तरी त्यांचे जुने चित्रपट आजही आपल्याला त्यांची आठवण करून देतात. अठरा मे दोन हजार सतरा रोजी पूर्ण सिनेसृष्टीची आई आपल्यातून हरपली. हृदयविकाराच्या झटक्याने त्यांचा मृत्यू झाला आणि पूर्ण चाहता वर्ग पोरका झाला. तर मंडळी, तुम्हाला रीमा लागू ही सर्व गुण संपन्न अभिनेत्री आवडते का? आणि नक्की कमेंट करून सांगा. आणि अशीच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या सफर Taryanchi या मराठी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलद्वारे रीमा लागू यांना पुन्हा एकदा भावपूर्ण श्रद्धांजली. धन्यवाद.